Amravati शहराचे नाव जगाच्या इतिहासात नोंदविण्यासाठी स्वराध्या एंटरटेनमेंटने Amravati मध्ये 401 तासाचे सलग 18 दिवस रात्र चालणारे वर्ल्ड रेकॉर्ड केले. यामध्ये मनीष पाटील हे मार्गदर्शक होते. मनीष पाटील यांच्या सांगण्यानुसार त्यांनी एकूण 12 वर्ल्ड रेकॉर्ड केले, ज्यात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा सुद्धा सहभाग आहे. म्हणून त्यांच्याकडून आपल्याला वर्ल्ड रेकॉर्ड संदर्भात काही माहिती मिळेल. म्हणून नागपूरमध्ये झालेल्या 180 तासाच्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एकूण 35 व Amravati चे इतर कलाकार मिळून एकूण 100 कलाकार सहभागी झाले होते. माणसे हेरून त्यांना तुम्ही सुद्धा वर्ल्ड रेकॉर्ड करा, मी तुमचा रेकॉर्ड करून देतो, असे मनीष पाटील यांनी स्वराध्या एंटरटेनमेंटकडे तगादा लावला. 401 तासाचे रेकॉर्ड करा, तुमचे नाव जगात होईल, तुमच्या शहराचे नाव इतिहासात नोंदल्या जाईल. म्हणून सुरुवातीला 51,000 रजिस्ट्रेशन फी घेतली. त्यानंतर तुम्हाला येईल तो खर्च मी काढून देईल. हॉल, साऊंड, लाइटिंग हा सर्व खर्च मी देईल. पण त्यातले काहीच न देता वर्ल्ड रेकॉर्डच्या नावावर त्यांनी स्वराध्या एंटरटेनमेंटकडून 11,55,400 रुपये घेतले. वर्ल्ड रेकॉर्डच्या सर्व नियमांचे सर्वांनी टामन काटेकोरपणे पालन केले. अगदी लहान मुलं सुद्धा यामध्ये होरपळली गेली. परंतु वर्ल्ड रेकॉर्डच्या काही महिन्यात जेव्हा आम्ही गुजरातला गेलो तेव्हा या सर्व रेकॉर्डला एवढे पैसे लागत नाही हे समजले. वर्ल्ड रेकॉर्ड हे फक्त 25,000 रुपये मध्ये होते, पण मनीष पाटील यांनी आमची लाखो रुपयांची फसवणूक केली, असा दावा स्वामिनी तायडे यांनी केला आहे.
नमस्कार, मी स्वामिनी दिनकर तायडे, स्वराध्या एंटरटेनमेंटच्या माध्यमातून अनेक सांगीतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याशी परिचय आहे आणि 4 जानेवारी ते 21 जानेवारी दरम्यान झालेल्या वर्ल्ड रेकॉर्डच्या संदर्भात आपल्यासमोर एक मुख्य आमची झालेली फसवणूक आपल्यासुद्धा लक्षात यावी म्हणून पुढे आली आहे. तर आम्ही केलेला 18 दिवस 18 रात्र हा वर्ल्ड रेकॉर्ड, यामध्ये मनीष पाटील फाउंडेशन यांनी आमची जवळपास 11 ते 12 लाखांची फसवणूक केली. जो वर्ल्ड रेकॉर्ड 25,000त होऊ शकतो, त्या वर्ल्ड रेकॉर्डसाठी प्रत्येकी 1500 रुपये असे आम्ही 650 लोकांचे 12 लाख दिलेले आहेत. आणि हा मेसेज यासाठी की आपल्यासोबत इतरांची जी फसवणूक झाली आहे त्याचा प्रचंड मानसिक त्रास आम्हाला होतो आणि म्हणून तो इतरांना होऊ नये आणि दुसऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून ही पत्रकार परिषद आहे आणि या निमित्ताने आपल्या पुढे आलो आहे. आमची झालेली फसवणूक दुसऱ्यांची होऊ नये म्हणून ही माहिती आपण घराघरापर्यंत पोहोचवावी. धन्यवाद.